शेतकऱ्यांना तातडीची सूचना, थेट लाभ. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांनो, वेळ कमी राहिलेला आहे. तातडीने या सूचनाचे पालन करा आणि थेट लाभ मिळवण्यापासून वंचित राहू नका. होय, उन्हाळी हंगामातील पीक नोंदणीसाठी आता कमी वेळ शिल्लक राहिलेला आहे. ताबडतोब पिकाची नोंदणी करून घ्यावे असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळी हंगामातील पिकांची नोंद अद्याप सातबारावर केलेली नाही त्यांनी वेळेच्या आधी नोंदणी करून घ्यावी असे आवाहनसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर पीक नोंदणी केल्यामुळे खालील योजनेचा लाभ सहज घेता येईल. तर आपण खालच्या साईडला पाहू शकता, प्रधानमंत्री पीक विमा योजना, त्याच्यानंतर आहे नैसर्गिक आपत्तीमधून जी नुकसान भरपाई मिळणार आहे ती थेट शेतकऱ्यांना या ठिकाणी दिली जाणार आहे. त्याच्यानंतर किमान आधारभूत किंमत MSP अंतर्गत हमी दराने विक्री, यानंतर पीक कर्जाची सुविधासुद्धा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि विशेष म्हणलं तर ॲग्रीस्टॅक अंतर्गत सर्व सरकारी योजना व अनुदानसुद्धा थेट शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर अद्याप आपण पिकांची नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, जेणेकरून या योजनेचा लाभ तुमच्यापर्यंत लवकर आणि तात्काळ मिळेल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.